नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार जून सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की सध्याचे सिस्टीम्स काय आहेत, तर एक ट्रफ किंवा कमी पट्टा हा अरबी समुद्राच्या आसपास दिसत आहे आणि यातून बाष्पयुक्त वारे राज्याकडे आज वाढतील आणि ही ट्रफ हळूहळू पूर्वेकडे सरकेल. याचा परिणाम म्हणून आपल्याला राज्यात आता वातावरणात बदल होईल, पाऊस थोडासा वाढण्याची शक्यता आहे आणि ही ट्रफ थोडीशी पूर्वेकडे आल्यानंतर मराठवाड्याच्या आसपास एक चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीत पाहायला मिळेल आणि त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर हळूहळू वाढेल आणि राज्यात इतर ठिकाणीसुद्धा हळूहळू पाऊस वाढण्याची शक्यता आहे आणि पाऊस होतोय. आणि ज्या ठिकाणी पेरणी म्हणजे भरपूर पाऊस झालेला आहे अशा ठिकाणची पेरणी उरकून घ्या. खास करून सोलापूरचा भाग असेल जास्त पाऊस झाला आहे, सातारा, सा सांगलीचे भाग आहेत या ठिकाणी बऱ्यापैकी जास्त पाऊस झाले. काही ठिकाणी वापसासुद्धा नाही, मात्र ज्या ठिकाणी वापसा असेल त्या ठिकाणी पेरणीची कामे उरकून घ्या. पण ज्या ठिकाणी कमी पाऊस झालेला आहे पण पाण्याची उपलब्धता नाही त्या ठिकाणी पेरणी करणं अयोग्य राहील. बाकी सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं या ठिकाणी ही ट्रफ आहे आणि जे काही ढग दिसत आहेत रात्री ठाणे कल्याणच्या आसपासच्या भागांमध्ये चांगल्या पाऊस झाल्या आणि या ट्रफमुळे कोकण किनारपट्टीला थोडासा पाऊस आज वाढला आहे, ढगाळ हवामान सुद्धा वाढले. रायगड असेल, रत्नागिरी असेल पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्गकडे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. पालघरच्या किनारपट्टीच्या भागांकडे सुद्धा पावसाचे ढग हे दिसत आहेत. तर घाटाच्या आसपासही नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर ढगाळ वातावरण वाढले. मात्र सध्या तरी विशेष मोठ्या पावसाचे ढग दिसत नाहीत, पण जसा दिवस पुढे जाईल तस तसे ढग निर्मिती वाढेल आणि काही ठिकाणी पाऊस सरी बरसतील. त्यासोबत इकडे विदर्भाच्याही काही भागांमध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी ढगाळ वातावरण काही प्रमाणात दिसते. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक, अहिल्यानगरच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम तर एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या क्षेत्रावरती सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस सरींची शक्यता दिसत आहे. काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा वळीव स्वरूपाच्या मध्यम ते जोरदार सरी या ठिकाणी राहतील, पण अजूनही सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. यासोबतच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग हलक्या मध्यम पाऊस सरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणार किंवा उत्तर पूर्वेकडे जाणारे ढगांसहित पाहायला मिळतील. अहिल्यानगरकडच्याही पश्चिम भागात हलक्याशा काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. खूप मुसळधार पाऊस होण्याची शक्यता नाही. पुण्याच्या आसपासही आज थोडाफार पाऊस सरी, पुणे शहरातही मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात.
नागपूरचे उत्तर भाग, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये, उत्तरेकडील भागांमध्ये थोडाफार पावसाची शक्यता राहील. अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.